नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण मंडलिक. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या गुळगुळीत टाकल्यासोबत इकडून तिकडून खाल्ल्यामुळे तरफड या दादा, तरफड खाल्ल्यामुळून वरचंगून इकडून तिकडून सगळा मूड खराब केला यार. स्वागत स्वागत आहे, काही नाही, हे स्टूल स्टूल बाकी काही नाही.
माझं म्हणणं असं होतं की तू एवढी कामं नको करू.
आणि बॉबी, माझं म्हणणं असं आहे, तू पहिले शर्ट घालून घेणार रे बाळा.
मी जस्ट आलो जिम वरनं.
निघ, पहिले आंघोळ करून घे, निघ तू. बरं बाईसाहेब दाखव, चल दाखवू राहिला परत वर दाखवू. तर कसं आहे मित्रांनो, काही गोष्टी ना जरा पर्सनल असतात आणि काही गोष्टी ना पर्सनल ठेवलेल्याच ना डायरेक्ट ऑर्गॅझम येतो यार. आणि काही गोष्टी ना पर्सनल ठेवलेल्याच बऱ्या असतात. जसं की आता माझ्या कानात जरा मळ होता, हे माझं पर्सनल आहे. आता हे तुम्हाला सांगून मला काही भेटणार आहे का तुम्ही सांगा तर बरं, पण नाही, मला जर माहिती आहे, मी जर काही कॅमेरा समोर येऊन सांगितलं तर मला त्याचे 100 आणि 101% कडक व्ह्यूज भेटतील. आणि हे डेली ब्लॉग करणाऱ्यांना जरा जास्तच चांगलं कळतं. तर अशाच पद्धतीने आज आपण बोलणार आहे प्रेग्नन्सी बद्दल. संपूर्ण महाराष्ट्राचं लाडकं दाम्पत्य Bob and Komal, बापरे!
अरे कोमल, माझं म्हणणं असं होतं की तू एवढी कामं नको करू, कारण माझ्या बेबीला त्रास होईल.
म्हणजे कसं काय जमतं बाई यांना असं करायला यार. किती तो आवाजात गोडवा. तू एवढी कामं नको करूस, माझ्या बेबीला त्रास होईल. इतकंच तुला वाटतंय तर घे ना तिच्या हातातून तो फोन, कर ना तू ते काम, कर तिला कामात मदत. कौतुक या कुणीकडचा.
मी एक स्टोरी टाकलेली की तुम्हाला काय हवंय, म्हणजे छोटा बाप की छोटी कोमल.
पण
म्हणजे तुम्हाला कळतंय का, हे ऑलरेडी सगळं प्लॅन आहे. टायनी स्टोरी टाकली, तुम्हाला छोटा बाप पाहिजे का छोटी कोमल? मला दूध शेव भाजी आणि चीज गार्लिक नान पाहिजे. सांगा ना ले, तुम्ही असे काय करता? छोटा बाप पाहिजे का छोटी कोमल? <laughs> पोर खेळ आहे यार.
ह्याच्या मम्मीने हिला सांगितलंय की 3 महिन्यापर्यंत कोणाला सांगायचं नसतं.
मग तू का सांगतोय?
हा मग तेच तर, व्लॉग कसा बनल बाई? भले 3 महिने मम्मीने कोणाला सांगायला नाही लावले, कारण पोटातल्या गोष्टी ना पोटातच ठेवायच्या राहतात. अरे पण नाही, व्ह्यूज कसे येणार, ब्लॉग कसा बनणार? पण मी काय म्हणतो कोमलताई, तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे बरं.
ऐकलं का?
स्टोरी मी अशीच टाकलेली असंच टाइमपास साठी.
हा,
अरे टाइमपास साठी स्टोरी टाकायची ती पण प्रेग्नन्सीची, याला काय अर्थ आहे? मग असं तर तू उद्या टाइमपास मध्ये बॉबी भाई सोबत डिवोर्स पण घ्यायचं म्हणशील.
जा उद्या डिवोर्स पेपर रेडी करायला डिवोर्स.
झालं, म्हणजे यांच्यासाठी सगळ्या गोष्टी मजाकच असतात रे भेंडी. काका तुम्ही जरा समजून सांगा त्या पोरीला.
ते डिवोर्सचं काय साधी गोष्ट आहे का काय ते?
असं पोटात आणायचं डिवोर्स डिवोर्स काय आलं?
काय खेळ आहे लहान पोरांचे खेळ.
यांना काय सांगायचं ना मला तेच कळत नाही. यांनी यांचं अख्खं आयुष्य आहे ना त्या व्लॉगिंग मध्ये आणि त्या फालतू प्रँक मध्ये घालवलं. व्लॉग करायचे, प्रँक करायचे, व्लॉग करायचे. थांबा रे कुठतरी.
आणि तुला कमेंट सुद्धा आले की कोमल जास्त नाचू नको, पाण्यात पोहू नको.
नाही, हा, काय स्वतः टाकली ना ती स्टोरी. स्टोरी टाकली तर लोक कमेंट करतीलच ना. अटेन्शन पाहिजे रे फक्त.
बघ, त्यांना पण माहिती पडले पण मला माहित नाही अजून.
पण असं काय आहेच नाही.
नाही बाबा, तू आहे ना, मी आई शपथ सांगतो तुला, तू आहे ना कुठेतरी एकदम लांब निघून गेलं पाहिजे बाबा.
म्हणून तुला आंबे खायची इच्छा होते.
ए तू पहिले तुझे ते आंबे झाकरे बाबा, नाही बरं दिसत रे ते, नाही बरं दिसत यार. किती किती मला तो शेव भाजी आणि चीज गार्लिक नान पाहिजे.
मला बॉय पाहिजे. असा पहिला पुरुष असेल ना की त्याला पोरगा पाहिजे.
कॉम्पिटिशन लावू. आणि अशी पहिली मुलगी असेल ना ज्याला गर्ल पाहिजे.
गर्ल पाहिजे असं नाही, असतील अजून.
नाही ना, कसे असतील, आहेच नाही ना तुमच्याशिवाय या जगात दुसरे कोणी. खूप मोठे माणसं आहे बाबा तुम्ही, अरे तगडा विषय तुमचा.
आंघोळ केली?
आणि आंघोळ पण केलेली जस्ट नाव.
बेबीला आंघोळ घातली?
हा,
आ बघितलं, हा बोलली, बघितलं का, हा बोलली.
बघितलं का हा बोलली, बघितलं का हा बोलली. जर का पोटात असलेल्या बाळाला तिने आंघोळ घातली आणि त्यावरती ती हा बोलली आणि त्या हावरती तू हा विश्वास ठेवतोय का आपली बायको प्रेग्नेंट आहे, तर बाबा तू ना जगातला सगळ्यात मोठा लसून माणूस आहे रे. मी ना बाबा तुला मजाक नाही सांगतो, तू ना भरून तापलेल्या गाडीत बस आणि एक कप चहा पी बाई.
मला आता हे सांग, पब्लिकली रिव्हील कधी करायचंय आपण की तू प्रेग्नेंट आहेस?
हे भगवान, किती ती लाचारी रे. इतका वेळ एक तर तुलाच माहिती नाहीये तुझी बायको प्रेग्नेंट आहे आणि तुला हे बोलायला लाज कशी नाही वाटत रे? पब्लिकली कधी रिव्हील करायचं ते? हे गुळगुळीत तोंड आणि ते आंबे लपवतो यार पहिले. मला आहे ना चांगलं यार.
तुम्हाला समजलं कसं?
कारण की मी स्टोरी ठेवली.
हिचं पोट दिसतंय का? दाखव.
ए भो, ए
तू खरं प्रेग्नेंट आहे ना? मला मला
नाही.
बाबा थांब, तुम्ही तुला सांगतो तुझी बायको प्रेग्नेंट आहे का नाही.
ते सोड, किट्टू काय बोलला मला ते सांगायचं.
किट्टूला मी विचारलं की कोणाच्या पोटात बाळ आहे, तर किट्टू बोला आत्तूच्या.
हा, मग बघितलं, आता तुझ्या पोटात बाळ आहे.
आत्तू बबली आहे आणि आत्या मी आहे.
तर आता हे महत्वाचं आहे, हा जो किट्टू आहे तो कोमलला आत्तू म्हणतो का त्या बबलीला आत्तू म्हणतो?
आत्तू आल्यावर खायला असं बोललेला, म्हणून मी आले त्यासाठी.
घ्या समजलं, आत्तू आल्यावर खायला असं बोलले. ए बॉब्या नाही झालं तुझं मॅटर क्लिअर आहे, घे झोपून आता. <laughs> म्हणजे मस्करी नाही भाई, मला ना खरंच सांगतो मनापासून मला क्यू येते रे यांची. बघ बाबा कसं आहे, तू मोठा माणूस आहे बाबा, तरी पण मी तुला सांगतो हे असे ब्लॉग नको करत जाऊ रे. तू पोरगा आहे, तुला सगळं चांगलं कळतं. पोरांचे इंटेन्शन जरा वेगळे असतं रे, अशा प्रकारच्या ब्लॉगकडे बघण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा असतो, पोरं वेगळे राहतात. नको करत जाऊ भाई. तू बोलशील का आता मला दुनियादारी शिकाय पडलंय? नाही भाई, पडलंय, महत्वाचं आहे, कारण की आपल्याला लाखो लोक रोज बघताय, त्याच्यामुळे पडलंय दुनियादारी. मला तर टेन्शन आता आहे ना ते 10-12 वर्षांच्या पोरांचं यायला लागलंय. ते अशा पोरांना पोरींना बघून ते ब्लॉग बनवायला घरच्यांकडून फोन हातात घ्यायचा. ठेका थोडी गेले आपण दुनियेचा, ज्याला जे करायचं नाही ते करा, आम्ही बसलोय. <laughs>